वैदिक ज्योतिषशास्त्रात सूर्याला ग्रहांचा राजा मानले जाते. सूर्य 14 मार्च 2025 रोजी संध्याकाळी 6:32 मीन राशीत प्रवेश करेल आणि 13 एप्रिल 2025 पर्यंत याच राशीत राहील. होळीच्या दिवशी होणार असल्याने या संक्रमणाचे विशेष महत्त्व आहे. या संक्रमणादरम्यान काही राशींच्या लोकांना त्यांच्या वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवनात शुभ परिणाम मिळू शकतात. विशेषतः वृषभ, मिथुन आणि Dhanu राशीच्या लोकांना आर्थिक आणि व्यावसायिक लाभ होण्याची शक्यता आहे. सूर्याच्या या संक्रमणामुळे प्रभावित होणाऱ्या भाग्यवान राशीबद्दल जाणून घेऊया. पहिली राशी आहे वृषभ. सूर्याचे मीन राशीतील भ्रमण वृषभ राशीच्या लोकांसाठी फायदेशीर ठरेल. कामाच्या ठिकाणी तुम्हाला वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून सहकार्य मिळेल, ज्यामुळे तुमच्या करिअरमध्ये प्रगती होण्याची शक्यता वाढेल. गुंतवणुकीवर चांगला परतावा मिळवण्याची शक्यता आहे आणि संपत्ती संचयनातही यश मिळेल. तुमच्या जोडीदाराकडून तुम्हाला सहकार्य मिळेल आणि कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. आरोग्यही चांगले राहील. होळीच्या या काळात वृषभ राशीसाठी खूप चांगला मानला जात आहे. करिअरच्या क्षेत्रात त्यांना फायदा होईल. नोकरीत पदोन्नती मिळू शकते. आर्थिक लाभ होण्याची शक्यता राहील. अशा परिस्थितीत या दिवशी सूर्यदेवाला जल अर्पण अवश्य करावे. वृषभ आणि तूळ राशीचा स्वामी शुक्र आहे. या दोन्ही राशीच्या लोकांना होळीला पांढरे, चमकदार आणि संबंधित रंग वापरल्याने फायदा होईल. शुक्र ग्रह भौतिक सुखांचा कर्ता आहे आणि होळीला या रंगांचा वापर केल्याने जीवनात भौतिक सुखे येतील. त्यानंतरची रास आहे कर्क. या राशीत शनी नवव्या घरात म्हणजेच भाग्य घरात प्रवेश करणार आहे. अशा परिस्थितीत या राशीवर शनीचा वाईट प्रभाव संपेल, ज्यामुळे तुमचे रखडलेले काम हळूहळू सुरू होईल. व्यवसायामुळे तुम्हाला अनेक प्रवास करावे लागू शकतात. तुम्हाला याचा खूप फायदा होणार आहे. जीवनात आनंद आणि शांती असेल. आरोग्याच्या समस्या दूर होऊ शकतात. यासोबतच अचानक धनलाभ होण्याची शक्यता आहे. बराच काळ अडकलेले पैसे परत मिळू शकतात. उत्पन्न झपाट्याने वाढणार आहे. शेअर बाजारात गुंतवणूक करून तुम्ही मोठा नफा मिळवू शकता. इच्छा पूर्ण होऊ शकतात. यासोबतच तुम्हाला तुमच्या कुटुंबाकडूनही पाठिंबा मिळू शकतो. त्यानंतरची रास आहे वृश्चिक. मीन राशीत प्रवेश केल्यानंतर शनी वृश्चिक राशीच्या पाचव्या घरात राहील. अशा परिस्थितीत या राशीचे लोक प्रत्येक क्षेत्रात अपार यश मिळवू शकतात. चांदीच्या पायात शनीची उपस्थिती सुख, समृद्धी आणि संपत्तीची प्राप्ती करेल. तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत चांगला वेळ घालवू शकाल. तुम्ही खूप दिवसांपासून करत असलेल्या कामात आता तुम्हाला यश मिळू शकते. प्रेमसंबंधांची तीव्रता वाढेल. तुम्ही तुमचे नाते खूप चांगल्या प्रकारे व्यवस्थापित कराल. कुटुंबासोबत तुमचा वेळ चांगला जाईल. तुम्हाला तुमच्या मुलांकडून आनंद मिळू शकेल. उत्पन्नात झपाट्याने वाढ होऊ शकते. जीवनात फक्त आनंद येऊ शकतो. शेअर बाजारात गुंतवणूक करून तुम्ही लक्षणीय नफा मिळवू शकता. तुम्ही बनवलेली गुंतवणूक रणनीती यशस्वी ठरू शकते. त्यानंतरची रास आहे कुंभ.
मूळ त्रिकोण राशीचा स्वामी शनी या राशीच्या दुसऱ्या घरात स्थित असेल. या राशीखाली जन्मलेल्या लोकांना चांदीच्या पायांवर चालल्याने बरेच फायदे मिळू शकतात. या राशीत शनीच्या साडेसातीचा शेवटचा टप्पा सुरू होईल. अशा परिस्थितीत बऱ्याच काळापासून थांबलेले काम पुन्हा सुरू होऊ शकते. आयुष्यात सुरू असलेल्या समस्या आता संपू शकतात. यासोबतच विद्यार्थ्यांनी केलेल्या मेहनतीचे फळ आता तुम्हाला मिळू शकते. कुटुंबात सुरू असलेले चढउतार आता संपुष्टात येऊ शकतात. परदेशी कंपनीत काम करून किंवा व्यवसाय करून तुम्ही खूप नफा कमवू शकता. यासोबतच तुम्ही संपत्ती जमा करण्यात यशस्वी व्हाल. तुमच्या जोडीदाराच्या आरोग्यावर काही नकारात्मक परिणाम होऊ शकतो, पण तुम्हाला लवकरच यातूनही आराम मिळेल. मालमत्ता खरेदी विक्री फायदेशीर ठरू शकते. तुमच्या अनेक इच्छा पूर्ण होऊ शकतात. त्यानंतरची रास आहे मिथुन. मिथुन राशीच्या लोकांच्या जीवनात सकारात्मक बदल घडणार आहेत. नवीन नोकरीच्या शोधात असलेल्यांना 14 मार्च नंतर यश मिळू शकते. तुम्हाला एखाद्या कंपनीकडून नोकरीची ऑफर मिळू शकते. व्यवसाय करणाऱ्यांसाठीही हा काळ चांगला राहील. तुम्ही पूर्वीपेक्षा जास्त नफा कमवू शकता आणि ते पैसे तुमच्या सुखसोयींवर खर्च कराल. दरम्यान तुम्हाला अनेक ठिकाणी प्रवास करण्याची संधी मिळू शकते, जी तुमच्यासाठी एक आनंददायी अनुभव असेल. या काळात तुमची आर्थिक स्थिती चांगली राहील. तुमच्या पैशांच्या चिंता दूर होतील. तिथे तुमचे आरोग्य सुधारेल आणि तुम्ही निरोगी राहू शकाल. त्यानंतरची रास आहे धनु. धनु राशीच्या लोकांवर सूर्यदेवाचा आशीर्वाद दिसून येणार आहे. करिअरसाठी हा काळ चांगला आहे असे म्हणता येईल. यामध्ये तुम्हाला सर्वांचा पाठिंबा मिळेल. नवीन संधी हातून जाऊ देऊ नका. ही तुमच्यासाठी पुढे जाण्याची संधी असू शकते. तुमचे प्रेम चांगले राहील. नात्यात गोडवा वाढेल आणि नाते अधिक मजबूत होईल. सूर्याच्या शुभ प्रभावामुळे तुमचे काम यशस्वी होईल. व्यवसायाशी संबंधित लोकांना प्रवासाचा फायदा होऊ शकतो. पैशाशिवाय काम थांबणार नाही. जरी हा काळ आर्थिक परिस्थितीसाठी देखील चांगला आहे. तुमची आर्थिक बाजू मजबूत होईल. आनंदी कौटुंबिक जीवनाचा आनंद घ्याल. जेव्हा सूर्य मीन राशीत प्रवेश करतो तेव्हा धनु राशीच्या लोकांना त्यांच्या व्यवसायात चांगला नफा मिळू शकतो. तुम्हाला नशिबाची पूर्ण साथ मिळेल. नोकरीच्या शोधात असलेल्या तरुणांना नवीन संधी मिळतील. या काळात कुटुंबासह तुम्हाला तुमच्या मुलांकडूनही चांगली बातमी ऐकायला मिळेल. तुमच्या उत्पन्नाचे स्रोत वाढतील. वैवाहिक जीवन जगणाऱ्या लोकांच्या नात्यात गोडवा येईल आणि आत्मविश्वास वाढेल. त्यानंतरची रास आहे मीन. मीन राशीच्या लोकांसाठी हा काळ फायदेशीर ठरू शकतो. व्यवसायात तुम्हाला नफा मिळण्याची शक्यता आहे. कुटुंबातील कोणत्याही सदस्याच्या लग्नात येणारा कोणताही अडथळा दूर होईल. बऱ्याच काळापासून प्रलंबित असलेली कामे पूर्ण होताना दिसतील. तुमच्या जोडीदारासोबतचे तुमचे नाते मजबूत राहील. या काळात तुम्हाला तुमच्या सासरच्या लोकांकडून महागडी भेटवस्तू मिळू शकते. सामाजिक कार्यक्रमांमध्ये सहभागी होण्याची संधी मिळेल.